नमस्कार मित्रांनो, सगळं तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, जर का तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे आले नसेल तर काळजी करायचे काहीही काम नाही, तुम्हाला समोरची किस्त येणार आहे. आणि ज्याही महिलांचे आतापर्यंत एकही किस्त आली नसेल त्यांना आता पूर्णच्या पूर्ण सहाचे सहाचे हप्ते या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. जर का तुम्ही आधार सीडिंग केलेले असेल तर या ठिकाणी नो प्रॉब्लेम ॲट ऑल, तुमचे सहाही किस्त राहिलेले असतील तर या ठिकाणी सर्वच्या सर्व येणार आहेत. आणि जर का तुमचे अजूनपर्यंत जर का आधार सीडिंग झाले नसेल तर तुम्ही आधार सीडिंग चेक करून घ्यायचे आहे. आधार सीडिंग कसे चेक करावे याचा व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तिथून जाऊन तुम्ही तो व्हिडिओ वॉच करू शकता आपले आधार सीडिंग झाले आहे की नाही, कारण की आधार बेसस या ठिकाणी पैसे येणार आहेत. आता बऱ्याच जिल्ह्यामध्ये पैसे येणे सुरू झालेले असून जर का तुम्हाला पैसे आले असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्यानंतर या ठिकाणी काही प्रॉब्लेम असे आहेत की या ठिकाणी नवीन नवीन नियम या ठिकाणी बदलत आहेत, कारण की लाडक्या बहिणीचे निकष या ठिकाणी दिवसांदिवस बदलत चालले असून जर का तुम्ही यामध्ये अटीमध्ये बसत असाल तर या ठिकाणी तुम्हाला पैसे येणार आहेत. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर का संजय गांधीमध्ये फॉर्म भरलेला असेल तर या ठिकाणी तुम्हाला आता पैसे येणार नाही. सो म्हणजे तुम्ही या ठिकाणी पाहता की मी एक पोर्टल या ठिकाणी ओपन केलेला आहे आणि त्याचप्रमाणे भरलेले फॉर्म या ठिकाणी तुम्ही पाहताय. तर या ठिकाणी नंबर 1चाच फॉर्म तुम्ही पाहताय की फॉर्म पूर्णपणे भरून ॲप्रुव्हलसुद्धा मिळालेला आहे. त्याचप्रमाणे त्यांना मागील किस्तसुद्धा आल्या आहेत, परंतु या ठिकाणी त्यांच्या स्टेटसमध्ये एक येस अशा प्रकारे ऑप्शन आलेला आहे. येस म्हणजे या ठिकाणी पाहता की तुम्ही संजय गांधी, जर का तुम्ही संजय गांधीमध्ये जर का लाभ घेत असाल आणि जर का तुम्हाला अगोदर पैसे आले असेल तुम्हाला वापस करायचे काही काम नाही, परंतु या ठिकाणी तुम्हाला समोर आता ते किस्त येणार नाही, कारण की या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे की पोर्टलमध्ये तुम्ही लॉग इन करू शकता आणि पाहू शकता तुमच्या नावाच्या समोर ॲप्रुव्हल फॉर्म आहे. त्याचप्रमाणे संजय गांधी एस अशा प्रकारे या ठिकाणी एक ऑप्शन आलेला आहे. जर का तुम्ही कोण्याही योजनेचा लाभ घेत नसेल तर या ठिकाणी नो हे ऑप्शन दिसणार आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही या ठिकाणी पाहता की व्हिडिओमध्ये अप्रुव्हल दिसत आहेत फॉर्म आणि त्यानंतर नोचं ऑप्शन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही समोर इकडे ॲक्शनमध्ये तुम्ही चेक करून पाहू शकता की आपले रिजेक्ट का झालेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही डोळ्याच्या ॲक्शनला चेक करू शकता किंवा 2 नंबरचा ऑप्शन आहे, 1 नंबरचा ऑप्शन आहे, या ठिकाणी सुद्धा तुम्ही क्लिक करून तुम्ही पाहू शकता की आपला फॉर्म रिजेक्ट आहे की अप्रुव्हल आहे, कोणत्या कारणास्तव. सो मित्रांनो, जर का तुमच्या नावासमोर अशा प्रकारे एस हे ऑप्शन येत असेल तर या ठिकाणी तुम्हाला समोरली किस्त येणार नाही. आणि जर का तुम्ही आतापर्यंत जर किस्त उचललेल्या असेल तर तुम्हाला परत करायचे काहीही काम नाही, कारण की बऱ्याच एवढ्या महिलांचे परत परत करणे हे शक्य होणार नाही. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही अपडेट दिलेली असून जर का तुम्हाला समोरची अजूनपर्यंत किस्त आली नसेल तर तुम्ही काळजी करायचे काम नाही, कारण की आता किस्त येणे सुरू झालेली आहे. मित्रांनो, आता 1500च्या ऐवजी आता 2100 या ठिकाणी यांनी किस्त केलेली आहे किंवा हप्ता केलेला आहे. तुम्हाला आता 1500च्या ऐवजी 2100 रुपये या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर या ठिकाणी सरकार पुन्हा स्थापन झालेले असून आता सरकार या ठिकाणी पुन्हा स्थापन झाल्यावर लगेच तुम्हाला डिसेंबरच्या अखेरी अखेरी किंवा जानेवारीमध्ये तुम्हाला समोरची किस्त येणार आहे. 2100 रुपये या ठिकाणी तुम्हाला येतील. ज्याही महिलाच्या आतापर्यंत काही 2-3 हप्ते आले असतील, बाकीचे हप्ते राहिले असेल तर या ठिकाणी त्यांना पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी हप्ते येतील. त्याचप्रमाणे ज्यांचे एकही हप्ता आले नाही त्यांना पूर्ण एक खट्टा या ठिकाणी पैसे जमा होतील त्यांच्या अकाउंटला. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही मी तुम्हाला आज मोठी अपडेट सांगितलेली असून जर का यामध्ये काही अडचण असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर का तुम्ही आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.